नमस्कार मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्ही बघता ट्रेलीजवरती, तर हा सी व्हरायटीचा प्लॉट आहे आणि त्याची कॅनोपी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने झालेला आहे. हा दोन वर्षाचा प्लॉट आहे आपला आणि ह्या दोन वर्षाच्या प्लॉटमध्ये आपण ह्या वर्षी कटिंग पण ह्या बागेचं केलेलं आहे. तर कॅ कटिंग करूनसुद्धा आपण कटिंग ह्या वर्षी करूनसुद्धा जी कॅनोपी ते एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. हे जे तुम्ही बघू शकता या साईडला सुद्धा खूप अशा प्रकारे दोन्ही रूममध्ये दहा फुटाचं अंतर आहे, ते पूर्ण मॅच व्हायला लागलेलं आहे. ट्रेलीजमध्ये सी व्हरायटीला खूप कॅनोपी होते. ट्रेलीजमध्ये नाही तर पोल्ड्रिंगमध्ये सुद्धा होते. ट्रेलीजमध्ये त्याला खूप वाव मिळतो त्या साईडला त्या साईडला आणि हाय डेन्सिटी असल्या लागवडमुळं तरी आपण हे दोन फुटावरती लागवड केलेली आहे. दीड फुटावरती लोक करतात, पण आपला जो म मागचा जो प्लॉट आहे आपला या बागेच्या वरती जे एक प्लॉट आहे तर तो आहे पोल्ड्रिंगचा. त्याचं आपलं पहिल्या वर्षी आपण दोन हजार एकवीसची लागवड केली होती. त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं होतं की ह्याची कॅनोपी किती आणि ह्याचा आवाका किती, त्याच्यानुसार आपण यामधलं अंतर सिलेक्ट केलं होतं. इतर लोक अदर व्हरायटीवाले ते एक फूट दोन एक ते दीड फुटामध्ये लागवड करतात आणि जास्त रोपं बसवतात. पण आपल्याला ह्या ह्या ह्याच्या आधी एक आपल्याकडे प्लॉट असल्यामुळे सी व्हरायटीचा दोन हजार एकवीसमध्ये आपण सी व्हरायटीची लागवड केली होती. त्याच्यामुळं मला लक्षात आलं होतं की बाबा ह्याच्यामध्ये अंतर किती असलं पाहिजे ट्रेलीजमधलं, त्याच्यानुसार आपण तो एक फायदा झाला होता मला की अंतर आपण व्यवस्थित सिलेक्ट केलं की दोन फूट अंतर ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं याच्यामध्ये थोडं कॅनोपी खेळती राहावं या पद्धतीनं सुद्धा आपण दोन फुटाचं अंतर ठेवलं होतं. तेवढं क अंतर जास्त ठेवूनसुद्धा एवढी कॅनोपी झालेली आहे. आणि ह्याचं प्रॉपर आपण ह्या हेवी सेटअप तयार केलेला आहे जी आयचा. पूर्णतः याच्या पलीकडे सध्या जी आयमध्ये ट्रेलीजमध्ये अति खर्चावाला प्लॉट कुठला नाही आहे. त्याच्यामुळं जो जेवढा खर्च करता येईल किंवा जेवढा हेवी मटेरियल वापरता येईल तेवढं आपण हेवी मटेरियल वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जे नवीन शेतकरी आत्ता ड्रॅगन फ्रूटमध्ये यावर्षी उतरणार आहेत तर ते जर त्यांनी उत्पन्नापेक्षा उत्पादन कसं वाढवता येईल याच्यावर भर दिला पाहिजे. उत्पन्न हे आपलं जे काय रेट मिळतील त्यानुसार असतं. तर उत्पादन हे आपलं जे किती टनेज काढतो याच्यामध्ये तर त्याच्यावर उत्पन्न अवलंबून असतं. एक दोन हजार एकवीस आणि आज दोन हजार पंचवीस चालू आहे, याच्या चार वर्षामध्ये खूप ड्रॅगन फ्रूटमध्ये बदल झालेले आहेत, रेटमध्ये म्हणा किंवा ॲव्हरेजमध्ये म्हणा. दोन हजार एकवीसची परिस्थिती वेगळी होती, दोन हजार पंचवीसची परिस्थिती वेगळी आहे. त्याच्यानुसार दोन हजार पंचवीसमध्ये आजच्या आजच्या दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला उत्पादनच काढावं लागणार आहे, त्याशिवाय ड्रॅगन फ्रूटमध्ये पैसे होणार नाहीत. जर तुम्ही उत्पादन तुम्हाला निघलं नाही, तुमची व्हरायटी लागवड करताना जर चुकली, तुम्हाला ॲव्हरेजच भेटला नाही तर तुमचे पैसे कधीच होणार नाहीत. कारण दोन हजार एकवीसचे रेट वेगळे होते, दोन हजार पंचवीसमध्ये वेगळे रेट असणार आहे, गेल्या वर्षीचे वेगळे होते, पुढल्या वर्षीचे वेगळे असणार, परिस्थिती दरवर्षी वेगळी असते. त्याच्यामुळं तुम्ही जर व्हरायटी व्यवस्थित निवडली तर तुम्ही तुमचं अर्धं काम तिथेच झालेलं आहे. आणि तुमची व्हरायटी जर चुकली तर तुमचा प्लॉट तिथेच खराब होणार आहे. कारण तुमची व्हरायटी जर चुकली तर त्याच्यात आवरेज निघणार नाही, आवरेज नाही निघलं तर त्याचे पैसे होणार नाही, आणि पैसे नाही झाले तर तुम्ही डिमोटिवेट होऊन तुम्हाला या बागेमध्ये कुठले काम करण्याचा रस राहणार नाही किंवा अशा सगळ्या गोष्टी होतात. आणि त्या बागेवर तुम्ही खर्च नाही करत गेला तर तुम्ही अजून तुम्ही लॉसमध्ये जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं व्हरायटी ही निवडणं योग्य निवडणं गरजेचं असतं. तर इथे तुम्ही बघू शकता सी व्हरायटीची कॅनोपी कशी झालेली आहे आणि ह्याची कॅनोपी म्हणजे खूप लांब लांब पानं तयार होतात. आता जे फुटवे तयार झालेले आहेत या साईडला, हे जे फुटवे आहेत बघा, हे फुटवे हे फुटवे किमान चार चार फुटाचे फुटवे आत्ता सध्या वाढलेले. ह्याला कट करणं झालेलं नाही आमच्याच्याने, तर त्याला कट करायचं काम करणार आहोत आम्ही. तर एवढी हाईट होते याची, त्याच्यामुळं अखंड पान तयार होतं. हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता इथे बघू शकता, हे सुद्धा एक हे पोलच्या वर इथं इथं या साईडला एक आहे फुटवा निघाला, हा खूप लांब वरी गेला पोलच्या वर, म्हणजे पाच ते सहा फुटाच्या वरी चाललेला आहे. एवढी लेंथ एका एका पानाची तयार होते. पण जिथे आपण हे आपण इथे स्टॉप करतो एवढ्या अंतरापर्यंत, जेणेकरून आपल्याला फळाच्या वेळेस काय अडचण येऊ नये. त्यामुळे मी जे नवीन शेतकरी ड्रॅगन फ्रूटमध्ये उतरत आहेत त्यांना मी हे सांगतो की ज प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून की यूट्यूबला व्हिडिओ पाहणं आणि साक्षात आपण शेती करणं याच्यात बी थोडाफार फरक असतो. आणि त्यातल्या त्यात उत्पन्नावर बोललं जातं, यूट्यूबच्या प्रत्येक ड्रॅगन फ्रूटवाले उत्पन्नावर बोलतात, पण आपण उत्पन्न हे काय जे मार्केट रेट असतात त्याच्यानुसार असतात, पण उत्पादन जे आहे ते आपल्या हातात आहे. त्यामुळे टनेज काढणं गर गरजेचं असतं. त्यामुळे जेवढं काही तुम्हाला उत्प उत्पादन मिळेल, जेवढं टनेज ॲव्हरेज जास्त निघेल तेवढे तुमचे पैसे होणार आहेत. त्याच्यामुळे रेट किती जर कमी राहिले, जर आता ह्या वर्षी पुढल्या वर्षी आम्हाला या याच्यामधून किमान वीस टन तर ॲव्हरेज निघलंच पाहिजे असं आमचं टार्गेट आहे पंचवीस गुंठ्याचा प्लॉट. आणि अजून एक नवीन एक एकरचा प्लॉट आपण लावलेला आहे, जो एक वर्षाचा होईल या जूनमध्ये. त्याच्यामध्ये तर किमान या वर्षी पंधरा टन तर पडलं चाललंच पाहिजे, किमान किमान तर पंधरा टनाच्या पुढं पाहिजेच तो प्लॉट. हा जर पंचवीस गुंठ्याचा जर पहिल्या वर्षी बारा टन काढत असेल तर तो सरळ तो पंधरा टनाच्या पुढे जा असेलच. काय ज्या ॲव्हरेज निघेल ते यावर्षी पाहू त्या एक एकरचं. तो एक एकरचा प्लॉट आहे, त्याचे व्हिडिओ मी त्या त्यावेळेस अपलोड करेल. पण सध्या माझं शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही व्हरायटी व्यवस्थित निवडा. व्हरायटी व्यवस्थित निवडली तरच तुमचं काम होणार आहे. व्हरायटी जर चुकली तर पहिले शेती वेगळ्या प्रकारची होती, आता शेती वेगळ्या प्रकारची आहे. पहिलं जमिनीवर शेती असायची, आत्ता व्हरायटीवर शेती आहे. तुम्ही कुठलंही पीक लावताय आणि कुठलं व्हरायटीचं लावताय, त्याचं त्याची जात कुठली हे ग निवडणं गरजेचं आहे. कारण त्याच्या त्याच्या त्या व्हरायटीमध्ये सगळ्या काही गोष्टी असतात. ते उत्पन्न किती देऊ शकते, त्या व्हरायटीचा आवरेज किती देऊ शकते. ह्या जमिनीमध्ये मी आज पंचवीस गुंठ्यामध्ये बारा टन उत्पादन काढलं, आणि ह्याच्या जागी जर दुसरी व्हरायटी असती तर म मला ते शक्य झालं नसतं. कारण जमीन तीच आहे, सगळे मी खतं वेगवेगळ्या कुठल्याही कंपनीचे खतं वापरले असते तरी ते मला शक्य झालं नसतं. का? कारण इतर फर्टिलायझरचा किंवा कुठल्याही कित किती बारीक कंपनीचे आपण खते वापरले, किती शेणखत वापरलं किंवा काय, हा एक अदर पार्ट आहे किंवा एक तीन चार टक्के त्याचा इफेक्ट असू शकतो. त्याच्या पलीकडे मला नाही वाटत की त्याचा इफेक्ट असू शकतो, कारण व्हरायटीच मेन आहे. वा हे आम्ही चार वर्षापासून बघतोय. व्हरायटीमुळेच आज आमचे पैसे झालेले आहेत. व्हरायटी जर ह्याच्या जागी जर दुसरी व्हरायटी असते, आम्ही सेम कष्ट घेतोय, आपलं वर्ष तेवढेच जात आहेत, वर्षभराचा काळ तेवढाच आहे, सगळ्या गोष्टी तेवढ्याच आहे, मेहनत तेवढीच घ्यायची. एक एकरमध्ये सेटअपला आपला खर्च तेवढाच होणार. फक्त आपण रोपामध्ये जर कुठं थोडंफार पैसे कमी जास्त यूज केले किंवा आपण मार्केटमध्ये कोण कमी पैशामध्ये रोप देते ह्याला बळी पडून जर आपण ते पैशाचं दोन रुपये वाचवायला गेले तर शंभर टक्के आपले पैसे होणार नाहीत. त्यामुळं रोपावर तुम्ही, मी तर प्रत्येकाला येणाऱ्या शेतकऱ्यांना ते सांगतो, तुम्ही सेटअपवर थोडंफार कमी खर्च करा. जिथे तुम्ही I S I drip वापरणार तिथं नॉन I S I वापरा, तिथे तुम्ही पैसे वाचवा, कारण ते तुम्हाला बदलता येणार आहे. पण जर तुम्ही व्हरायटी जर चुकीची लावली, व्हरायटी जास्त टनेज देणारे नसेल किंवा त्याच्यामध्ये चांगले गुणधर्म नसतील अदर व्हरायटीमध्ये. आता सी व्हरायटी सगळ्यात परिपूर्ण व्हरायटी आहे आत्ताच्या पिरियडमध्ये. याच्यावर फंगस बाकी सगळ्या गोष्टी सनबर्निंग खूप कमी प्रमाणात आहे. आता मी एवढं सेटअप सगळा रेडी असताना सुद्धा मी शेणनेट टाकलेलं नाही आहे, कारण ह्या वर्षी मला ती गरज नाही आहे. पुढल्या वर्षी मी कदाचित टाकेन टेम्परेचर वगैरे वाढल्यानंतर. ह्या वर्षी मला नाही वाटलं की मला टाकायची गरज आहे आणि लगेच टाकलं पाहिजे म्हणून मी टाकलेलं नाही. ज्यावेळेस मला गरज वाटेल त्यावेळेस शंभर टक्के मी ते टाकेल. त्यामुळं नवीन शेतकऱ्याला मला तेच सांगणार की व्हरायटी व्यवस्थित निवडा आणि व्हरायटी व्यवस्थित निवडली तरच तुमचे पैसे होतील. माझ्या नर्सरीचे व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये वे रोपाची किंमत वगैरे सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि रोप कसे असतात आणि ते आपण बेडवरच ह्या दोन्ही रोच्यामध्येच टाकलेलं आहे वरच्या भागामध्ये नवीन, त्याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पण माझ्या चॅनलला जाऊन पहा. आणि कुणाला नवीन शेतकऱ्याला अजून काय अडचणी असेल लागवडीबद्दल किंवा काय कुठे किती अंतर कुठल्या शेतामध्ये किती अंतर ठेवावं, ज जमीन कशा प्रकारची असावं, काय सगळ्या काय गोष्टी असतील त्या माझ्या चॅनलवर पण अपलोड आहेत. पण माझा मोबाईल नंबर बी तुम्हाला सांगतो, मला फोन करून विचारायचं असेल तरी विचारू शकता. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. या नंबरवर कॉल करा, कधीही करा.
तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. अजून काय अडचण असेल तर आपण फोनवर बोलू. धन्यवाद.